कोण तुम्ही? कोण आहे तुम्ही?
अ? हाय हो.
अरे
सरळ येते, कोण रे तुम्ही?
अरे कोण आहे तुम्ही?
ए, आल्या का?
राजा द्वारपाळ आहे.
ए आल्या.
कुठल्या राजाच्या द्वारपालात?
ए आल्या का? आवाज बोलली नक्की.
कोण आवाज हो तू? आवाज हो बोलाय का सासरा काय माझा तू?
मी?
हा.
आता असल्याला सासरा महाराज म्हटलं कसं ह्याला पोरगी द्यायची?
विश्वजित राजा आतमध्ये आहे का?
ए,
हो, आहेत आहेत.
हा?
हाय, हाय.
मग त्यांना सांगा विशाल लक्ष देत आलाय म्हणून.
हा.
ए, जा सांगून ये.
महाराजांचा विजय असो.
आशीर्वाद अर्पण. अशी कोणती विशेष बातमी घेऊन आला आहे?
अहो, सकाळी आकडा लावायला गेलो, छक्का लागला.
बरं, बात विचारली, आकडा लावतोय. आमच्याच दरबारामध्ये आकडा लावतोय हाय?
ए, तू काय सांगाय सांगितलं तुम्हाला?
अरे मी सांगितलं तर विशाल लक्ष देत आलाय म्हणून.
ते इतकं 20 सांगायचं राहिलं, 7 सांगून बस.
सात सांगून बसला आहे का आतमध्ये?
आहेत की.
विश्वजित राजा.
कोण आहेस तू?
मी? मला अजून ओळखलं नाहीस तू.
अरे.